कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेलाय. जून महिन्याच्या सुरुवातीला बंधारा पाण्याखाली गेल्यानं नागरिकांनी या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी गर्दी केली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून असलेली जलपर्णी कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं प्रवाहित झाली आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं कनवाड म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेलाय. गेल्या अनेक दिवसापासून बंधाऱ्यावर पाणी अडवून ठेवल्यानं मोठ्या प्रमाणात जलपर्णी या ठिकाणी पसरली होती. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणी बंधाऱ्यावरून वाहत असल्यानं जलपर्णी प्रवाहित झाल्यानं दूषित पाणी पुढे सरकत आहे. बंधारा पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. मिरज पूर्व भाग व कर्नाटककडे जाणारी वाहतूक गणेशवाडी व मिरज मार्गे वळवण्यात आली आहे. एकंदरीत जून महिन्याच्या सुरुवातीलाच बंधारा पाण्याखाली गेल्यानं कनवाड, कागवाड, म्हैसाळ येथील नागरिकांनी बंधारा पाहण्यासाठी गर्दी केली आहे.